लक्ष, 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 लक्ष.
आईसाहेब ऑनलाईन वर्क्सचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. एक स्वप्न ध्येयाचं, प्रगतीचं, एक स्वप्न व्यवसायाचं. स्वप्न आणि ध्येय यांच्याशिवाय मानवाची प्रगती आणि विकास पूर्ण होऊच शकत नाही. नोकरी आणि व्यवसाय हे मानवाच्या उपजीविकेचं माध्यम म्हटलं तर यात काही वावगं ठरणार नाही. नोकरी करण्याऐवजी आपला स्वतःचा व्यवसाय असावा, असं एक स्वप्न आपल्या मनाशी बाळगून असलेल्या चिरंजीव प्रवीण नवनाथ आहेर यांनी आज आईसाहेब ऑनलाईन वर्क्स या व्यवसायाचा आरंभ केला. रविवारी 15 सप्टेंबर 2024 सायंकाळी 6 वाजता आईसाहेब ऑनलाईन वर्क्सचा भव्य उद्घाटन सोहळा मॉडेल आणि मराठी अभिनेत्री संदेशा पाटील यांच्या शुभहस्ते फीत कापून श्री एम्प्लॉयर प्लॉट नंबर 203 बी विंग, फडोळमळा, फडोळनगर, नाशिक या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
नमस्कार. आईसाहेब ऑनलाईन वर्क्सचे उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं आणि खरोखरच इथं येऊन मला खूप छान वाटलं. आणि प्रवीण आहेर सर, तुम्हाला माझ्याकडनं भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. असेच तुम्ही नवीन नवीन काहीतरी ओपनिंग माझ्या हस्ते पण करत जा. आणि thank you so much तुम्ही मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. काका, काकू, खूप तुम्ही छान माझं स्वागत पण केलं. आणि आज हेच सांगायचं आहे की तुम्ही त्यांच्याकडनं काही वर्क्स असेल तर नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेंद्र साबळे. आज आईसाहेब ऑनलाईन वर्क्स या ऑनलाईन सर्व्हिसेसचं उद्घाटन होतं आहे, तर त्यानिमित्त सर्व नागरिकांनी ऑनलाईन सर्व्हिसेस जे जे काही त्यांना गरज असेल ते सर्व ऑनलाईनचे कामं या ठिकाणी केले जातील. स्टेशनरी असेल इथे, त्यानंतर जे काही डान्स क्लासेस होणार आहेत, इव्हेंट मॅनेजमेंटसाठी हा मदत करणार आहे. तर नागरिकांनी या सर्व सुविधेचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
प्रवीण याचं आज ऑनलाईन आईसाहेब ऑनलाईन सर्व्हिसेसचं उद्घाटन आहे. त्यामध्ये तो शासकीय, निमशासकीय फॉर्म फिलिंग वगैरे, त्याचबरोबर क्रिएटिव्हिटी, त्यानंतर मॉडेलिंग, डान्सिंग या सर्व सुविधा तो पुरवणार आहे. त्याचबरोबर त्याने स्टेशनरीचं पण त्यामध्ये विक्रीचं त्यामध्ये त्याने समाविष्ट केलेलं आहे आणि आज त्याचं उद्घाटन आहे. त्याबद्दल त्याच्या मनापासून शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी त्याला बेस्ट ऑफ लक.
नमस्कार, मी चिरंजीव प्रवीण नवनाथ आहेर, राहणार नाशिक. मी श्री अंपायर, फ्लॅट नंबर 203, बी विंग इथे राहतो. मी BE mechanical, LLB appear झालेलो आहे आणि माझ्याकडं आता आज या ठिकाणी 15 सप्टेंबर 2024 रोजी आईसाहेब ऑनलाईन वर्क्स ही सर्व नागरिकांसाठी सुविधा पुरवणार आहे. यामध्ये सर्व जे नागरिक आहे त्यांना त्यांना मी माझ्यातर्फे माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामध्ये सुविधा अशा असणार आहे, सर्व प्रकारच्या ऑनलाईन सुविधा आणि मॉडेलिंग, फोटोशूट, त्यानंतर डान्सिंगचे कोचिंग वगैरे आणि त्यानंतर फोटोग्राफी, त्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंट या सर्व सुविधा पुरवल्या जातील. तरी या सुविधांचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.